आज मी साबुदाणा बटाटा चकली बनवणार आहे. तर त्यासाठी अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे. साबुदाणा तीन ते चार पाण्याने आता चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून झालेला आहे. आता यात गरम केलेलं पाणी टाकू. वरती अर्धा इंच पाणी राहील एवढं पाणी टाकायचं आहे. साबुदाणा रात्रभर भिजत ठेवणार आहे किंवा तुम्ही चार ते पाच तास पण भिजत ठेवू शकता. दुसऱ्या सकाळी साबुदाणा छान भिजलेला आहे. मोकळा करून घेऊ त्याला. परत एकदा यात गरम केलेलं पाणी टाकून घेऊ. खूप पाणी टाकायचं नाही, साबुदाणा भिजेल एवढंच पाणी टाकायचं आहे. आता यावर झाकण ठेवून बाजूला ठेवून देऊ. तर इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहे. अर्धा किलो साबुदाण्यासाठी एक किलो बटाटे उकडले आहे. त्याची सालं काढून घेऊ. बटाटा किसणीवर किसून घेऊ. बटाटा किसून झालेला आहे. आता यात साबुदाणा टाकून घेऊ. यात प्लेन लाल मिरची पावडर टाकणार आहे, जिरे, चवीनुसार मीठ. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. एकदम सोपी पद्धत आहे. साबुदाणा शिजवायची किंवा वाफवायची गरज पडत नाही आणि खूप कुटाणा पण होत नाही आणि चकली पण छान होते. पीठ मिक्स करून झालेलं आहे. आता चकल्या करून घेऊ. सोऱ्याने जर जमत नसेल तर प्लास्टिकची पिशवी घ्यायची. तीन ते चार दिवस चकल्या उन्हामध्ये छान वाळून झालेल्या आहे. आता आपण तळून बघू त्या. तळल्यानंतर छान खुसखुशीत झालेली आहे. तळताना थोडीही जळलेली नाही किंवा कडकही झालेली नाही.